भारतीय जनता पक्षाचे डॉक्टर विजयकुमार गावित यांचे कट्टर समर्थक श्री यशवंत नाईक व बबिता नाईक तसेच देवमोगरा पुनर्वसन येथील गंभीर वसावे यांनी आमदार आमशादादा पाडवी यांच्या नेतृत्वाखाली आज शिवसेनेत शेकडो कार्यकर्त्यांसह प्रवेश केला. अक्कलकुवा तालुक्यातील देवमोगरा पुनर्वसन येथे आयोजित शिवसेनेचा प्रवेश सोहळा. अक्कलकुवा तालुक्यातील देवमोगरा पुनर्वसन येथे शिवसेनेचा प्रवेश सोहळा आयोजित करण्यात आला होता. यावेळी भारतीय जनता पक्षाचे व काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी अक्कलकुवा अक्राणी विधानसभा मतदारसंघाचे आमदार आमशादादा पाडवी यांच्या उपस्थितीत प्रवेश केला. यावेळी आमदार आमशादादा पाडवी, यशवंत नाईक, गंभीर पाडवी, विनोद वळवी, रवींद्र पाडवी यांनी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी माजी समाज कल्याण सभापती शंकरदादा पाडवी, शिवसेना युवासेना लोकसभा अध्यक्ष ललित जाट, सरपंच कल्पना वसावे, विनोद वळवी, तालुका प्रमुख तुकाराम वळवी, दुर्गाताई पाडवी, नेताताई, प्राध्यापक दिनेश खरात, पंचायत समिती सदस्य आनंददादा वसावे, सरपंच राजेंद्र वसावे, शहर प्रमुख रावेंद्र चंदेल, युवा सेनेचे रोहित चौधरी, गंभीर वसावे, रवींद्र पाडवी, हरिश्चंद्र तडवी, जयवंत पाडवी, गोलू चंदेल, रवी पाडवी, संजय ठाकरे, इम्रान पठाण, अविनाश बिराडे, धीजू वसावे, सुरेश पाडवी, प्रकाश पाडवी, जगदीश पवार, स्वीय सहाय्यक रवींद्र गुरव, लोकसभा प्रसिद्धी प्रमुख हुजेपा बलोच तसेच देवमोगरा पुनर्वसन गावातील नागरिक उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन ललित जाट यांनी केले.